जानवली गाव हा ग्रामपंचायतीचा रस्ता आहे पक्का. तिथून हे 5-5 गुंठ्याचे प्लॉट आहेत. हा मधी सरळ इथून इथपर्यंत हा 20 फुटाचा रस्ता आहे आणि त्याच्या लाईनीत हे जे घर दिसते इथून लाईनीत ती 5-5 गुंठ्याचे प्लॉट आहेत आणि हे 5-5 गुंठ्याचे प्लॉट आहेत. त्यात ते झाड दिसतंय त्याच्या समोरासमोर 2 प्लॉट फक्त शिल्लक राहिले आहेत. जानवली पावणाई देवी मंदिरपासून आणि हवेपासून 5 किलोमीटर आणि
नाही, आहे पण 2 किलोमीटर.
हां सॉरी गोवा रोडपासून 2 किलोमीटर आणि कणकवलीपासून 5 किलोमीटर. गाव जानवली पावनाई देवी मंदिरपासून 1.5 किलोमीटर हे 5-5 गुंठ्याचे NA plot आहेत. हा एक जो रस्ता आहे हा खाली वाडीमध्ये जातो आणि जिथे माझ्या गाड्या उभ्या आहेत ते डांबरी रस्ता आहे, जी गुरं चालली आहेत ती. हा बाहेरून जो मोकळा रस्ता आहे तो खाली वाडी वस्तीमध्ये जातो आणि हे असे 5-5 गुंठ्याचे प्लॉट केलेले आहेत. हे समोरासमोर 2 प्लॉट आहेत. हा एक प्लॉट, ह्याच्यासमोर हे 2 प्लॉट आपल्याला काढायचे आहेत. 5-5 गुंठ्याचे NA plot आहेत आणि हा जवळजवळ 20 फुटाचा मध्ये रस्ता आहे. ह्याच्यापासून ज्या पुढच्या या बांधकाम केलं हा 20 फुटाचा समोर हा रस्ता आहे. इकडे प्लॉट आहेत परत 5 गुंठ्याच्या समोर. हा चिऱ्याची बॉर्डर, ते ह्या चिऱ्याची बॉर्डर, हा सरळ रस्ता आहे. हे 5-5 गुंठ्याचे प्लॉट आहेत. हा एक, हा आपल्याला काढायचा आहे, हा एक, हा एक. हे सगळे बाकीचे प्लॉट गेलेले आहेत. हे 2 प्लॉट फक्त शिल्लक आहेत शेवटचे 5-5 गुंठ्याचे. हे सगळे 5-5 गुंठ्याचे गेलेले प्लॉट आहेत. जिथे त्या बाईक उभ्या आहेत ते डांबरी रस्ता आहे तिथे. तो रस्ता परत तिथे 2 मिनिटावर वाडी वस्ती आहे, समोर तिथे वाडी वस्ती आहे, वाडी आहे.